गोविंदरावांची गोष्ट सांगते तुम्हाला. एक सामान्य शेतकरी वडिलांच्या मृत्यूनंतर बँकेत गेले, वडील त्यांनाच नॉमिनी करून गेले होते.
हम्म.
पण पैसे काही मिळेनात. बँक म्हणे वारस प्रमाणपत्र आणा. आता गोविंदराव चक्रावले, नॉमिनी असून हे काय नवीन?
असं होतं कधी कधी.
मग त्यांना कोणीतरी आपल्या महसूलशाही चॅनलचा पत्ता दिला. तिथली माहिती बघितली, आमच्या तज्ज्ञांशी बोलले, तेव्हा कळलं की नॉमिनी म्हणजे मालक नाही, फक्त सांभाळणारा, म्हणजे विश्वस्त.
बरोबर.
मग कायदेशीर प्रक्रिया केली, कागदपत्र दिली आणि मग त्यांना आणि त्यांच्या बहिणींना वडिलांचे कष्टाचे पैसे मिळाले.
हां, योग्य वेळी योग्य माहिती मिळणं खूप महत्वाचं आहे.
अगदी. म्हणूनच आज आपण मृत्युपत्र, नॉमिनेशन आणि वारस प्रमाणपत्र यातला फरक नीट समजून घेणार आहोत. आणि हो, महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच सोपी, खात्रीशीर माहिती हवी असेल तर आपल्या महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, विसरू नका. आज आपल्यासोबत आहेत कायदेशीर तज्ज्ञ, महसूल आणि वारसा हक्काच्या कायद्यांचा खूप वर्षांचा अनुभव आहे यांना. अनेकांना मार्गदर्शन केलंय आणि त्यांच्या कामासाठी त्यांना जिल्हा आणि राज्यस्तरावरचे पुरस्कारही मिळाले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर हे जे तीन शब्द आहेत, मृत्युपत्र, नॉमिनेशन, वारस प्रमाणपत्र, यात लोकांचा खूप गोंधळ उडतो. ऐकायला सारखे वाटतात, पण यात नेमका फरक काय आहे?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलात. हे तिन्ही शब्द महत्वाचे आहेत, पण त्यांचे अर्थ आणि कायदेशीर परिणाम खूप वेगळे आहेत. आपण सोप्या भाषेत समजून घेऊ. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इच्छापत्र किंवा मृत्युपत्र.
हम्म.
हा एक कायदेशीर दस्तऐवज आहे. यात व्यक्ती आपल्या मृत्यूनंतर मालमत्तेचं वाटप कसं व्हावं हे स्पष्टपणे लिहून ठेवते.
अच्छा, म्हणजे हे झालं आपलं फायनल म्हणणं की प्रॉपर्टी कुणाला कशी मिळावी, आपलं ठरवण्याचा हक्क.
अगदी अगदी बरोबर. समजा घर मुलीला द्यायचंय, शेतजमीन मुलाला, बँक बॅलन्स पत्नीला, असं स्पष्ट लिहिता येतं. याचा मोठा फायदा काय, तर कुटुंबातले वाद टळतात. सुप्रीम कोर्टाने पण विनिता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा प्रकरणात हेच सांगितलंय की वैध मृत्युपत्र हे अंतिम मानलं जातं मालमत्तेच्या वाटपासाठी.
अच्छा.
नोंदणी करणं कायद्याने बंधनकारक नाही, पण केली तर ते अधिक सुरक्षित, अधिक पक्कं होतं.
आणि नॉमिनेशनचं काय? गोविंदरावांच्या केसमध्ये तेच तर होतं.
हो, इथेच खरा गोंधळ होतो लोकांचा. नॉमिनेशन म्हणजे काय, तर बँक, विमा, म्युच्युअल फंड, सोसायटी शेअर्स अशा ठिकाणी खातेदाराच्या किंवा सभासदाच्या मृत्यूनंतर ती रक्कम किंवा मालमत्ता तात्पुरती कोणाच्या ताब्यात द्यावी यासाठी दिलेलं एक नाव.
तात्पुरती.
हो, लक्षात घ्या, नॉमिनी हा फक्त त्या पैशांचा किंवा मालमत्तेचा विश्वस्त असतो, म्हणजे ट्रस्टी. तो कायदेशीर मालक नसतो.
अरे बापरे!
त्याला मिळालेली संपत्ती ही कायद्यानुसार जे खरे वारस आहेत त्यांना द्यावी लागते.
सुप्रीम कोर्टाने सुद्धा सर्वजित सिंग विरुद्ध स्टेट बँक ऑफ इंडिया आणि इंदिरा गौतम विरुद्ध स्टेट बँक ऑफ इंडिया अशा केसेसमध्ये हे पुन्हा पुन्हा स्पष्ट केलंय.
म्हणजे नॉमिनेशनमुळे वारसा हक्क संपत नाही.
अजिबात नाही. नॉमिनेशन हा वारसा हक्काला डावळू शकत नाही आणि तो मृत्यूपत्राचा पर्याय तर नाहीच नाही.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे नॉमिनी असलो तरी मालकी हक्क नाहीच, हे अनेकांना माहीत नसेल.
हां हां वारस प्रमाणपत्र.
बरं, मग तिसरं काय आहे? Succession certificate.
याची गरज तेव्हा पडते जेव्हा एखादी व्यक्ती मृत्युपत्र न करता मरण पावते.
अच्छा, मृत्युपत्र नसेल तर?
हो, मग तिचे कायदेशीर वारस कोण आहेत हे सिद्ध करण्यासाठी आणि तिच्या नावावरची मालमत्ता, विशेषतः शेअर्स, सिक्युरिटीज, कर्जवसुलीचे हक्क वगैरे मिळवण्यासाठी कोर्टाकडून हे प्रमाणपत्र घ्यावं लागतं.
म्हणजे कोर्टात जावं लागतं यासाठी.
हो, कोर्टात अर्ज करावा लागतो, पुरावे द्यावे लागतात. ही प्रक्रिया तुलनेने अम, वेळखाऊ आणि खर्चिक असू शकते.
हं.
वारस कोण हे आपल्या हिंदू वारसा हक्क कायद्यासारख्या लागू कायद्यानुसार ठरवलं जातं. मधु ईश्वर विरुद्ध स्टेट ऑफ बिहारसारख्या खटल्यांमधले नियम इथे उपयोगी पडतात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर या तिघांचा मुख्य उद्देश काय, फरक काय?
हं. अगदी सोप्या भाषेत सांगतो. मृत्युपत्र म्हणजे तुमच्या इच्छेनुसार मालमत्तेची वाटणी ठरवण्याचा तुमचा अधिकार, तुमचा अंतिम शब्द.
ओके.
नॉमिनेशन म्हणजे फक्त विशिष्ट मालमत्तेसाठी तात्पुरता ताबा देणारा एक विश्वस्त नेमणं, मालकी हक्क नाही.
आणि तिसरं?
वारस प्रमाणपत्र म्हणजे मृत्युपत्र नसेल तर कोर्टाने कायदेशीर वारस कोण आहेत हे ठरवून देणं.
हम्म, आता स्पष्ट झालं बरंचसं. मालमत्तेच्या नियोजनाबद्दल किंवा ह्या गोष्टींबद्दल कधी विचार केलाय? मनात काही प्रश्न आहेत का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशाच प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आता ह्या सगळ्या माहितीतून एका सामान्य माणसासाठी, शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? काय करायला हवं असं वाटतं?
निःसंशयपणे मृत्युपत्र तयार करणं हे सर्वात महत्त्वाचं आणि शहाणपणाचं पाऊल आहे असं मी म्हणेन. मृत्युपत्र, हो, याचे फायदे खूप आहेत. पहिलं म्हणजे कुटुंबातला संभाव्य कलह, वादविवाद टाळता येतात. दुसरं, तुमची इच्छा पूर्ण होते. मालमत्ता कोणाला किती कशी द्यायची हे तुम्हीच ठरवता.
हम्म, हे महत्वाचं आहे.
तिसरं, कायदेशीर प्रक्रिया खूप सोपी होते. मृत्युपत्र असेल तर वारस प्रमाणपत्राची ती किचकट प्रक्रिया सहसा टाळता येते, म्हणजे वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
बरोबर.
आणि चौथं म्हणजे कायदेशीर स्पष्टता येते. उमादेवी नंबीर विरुद्ध टी सी सिद्धन केसमध्ये पण सुप्रीम कोर्टाने हेच म्हटलंय की सुस्पष्ट मृत्यूपत्रामुळे वारसा हक्कांबद्दल संदिग्धता राहत नाही, भविष्यातल्या कोर्ट कचेऱ्या टळतात. म्हणतात ना, कायद्याचं पाणी स्वच्छ ठेवा, तसं मृत्यूपत्रामुळे मालमत्तेच्या वाटपाचं पाणी स्वच्छ राहतं.
म्हणून माझं आवाहन आहे, वय पंचवीस असो वा पंच्याहत्तर, प्रत्येकाने मृत्यूपत्राचा विचार नक्की करावा.
अगदी पटलं. म्हणजे भविष्यातला संभाव्य त्रास आजच टाळता येतो. मग हे मृत्युपत्र करायचं म्हणजे काय करावं लागतं थोडक्यात?
प्रक्रिया तशी सरळ आहे. एका जाणकार वकिलाचा सल्ला घ्यावा.
हां.
तुमची इच्छा स्पष्ट, निसंदिग्ध भाषेत लिहावी. त्यावर तुमच्या सहीसोबत दोन साक्षीदारांच्या सह्या लागतात.
साक्षीदार कोण असावेत?
शक्यतो तुमच्यापेक्षा तरुण आणि महत्त्वाचं म्हणजे ते तुमच्या मालमत्तेत लाभार्थी नसावेत. आणि शक्य असल्यास मृत्यूपत्राची नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करावं. ते बंधनकारक नाहीये, पण केल्याने त्याला अधिक कायदेशीर बळ मिळतं.
अच्छा.
हे एक छोटंसं पाऊल तुमच्या कुटुंबाचं भविष्य खरंच सुरक्षित करू शकतं.
खरंच खूप मोलाची माहिती दिलीत आज. तर आज आपण मृत्युपत्र म्हणजे तुमची अंतिम इच्छा, नॉमिनेशन म्हणजे फक्त विश्वस्त आणि वारस प्रमाणपत्र म्हणजे मृत्युपत्र नसल्यास कोर्टाचा निर्णय यातला महत्त्वाचा फरक समजून घेतला.
हम्म.
मालमत्तेचं योग्य नियोजन करण्यासाठी आणि कुटुंबातले वाद टाळण्यासाठी मृत्युपत्र किती आवश्यक आहे हेही स्पष्ट झालं.
अगदी.
योग्य माहिती आणि वेळीच उचललेलं पाऊल आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला भविष्यातल्या अनेक कायदेशीर अडचणींपासून वाचवू शकतं.
नक्कीच.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल असंच सोप्या भाषेतलं मार्गदर्शन हवंय का? मग महसूलशाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला पुढची माहिती कोणत्या विषयावर हवी आहे, तुमचे विषय आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही त्यावर नक्की विचार करू. तसंच आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट्स, खास माहिती आणि थेट चर्चांमध्ये पण सहभागी होता येईल. जाता जाता एक विचार मनात आला, आपण जमिनीबद्दल, पैशांबद्दल, मालमत्तेबद्दल बोललो, पण आपल्या डिजिटल गोष्टींचं काय?
हम्म.
म्हणजे आपलं social media account, online photo, email, त्यांचं काय होणार आपल्यानंतर?
हम्म. याचा विचार केलाय कधी?
हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे खरं तर.
हम्म. त्यावरही बोलायला हवं कधीतरी.
नक्कीच. तर आजचा हा संवाद कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन विषयासह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.